हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज तिसऱ्या विश्व मराठी संमेलनामध्ये ज्यांनी नुकतंच आपल्याला मार्गदर्शन केलं आणि ज्यांच्या नेतृत्वात विश्व मराठी संमेलन या महाराष्ट्रामध्ये आपण सुरू केलं ते आमचे सहकारी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी आमचे धडाडीचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आजचे मूर्ती ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिकजी निलमताई गोरे ज्यांच्यामुळे हा अतिशय देखणा सोहळा या ठिकाणी आयोजित झाला ते मराठी भाषेचे मंत्री सन्मान्य उदय सामंतजी माधुरीताई मिसाळ श्रीरंगप्पा बारणे आपल्या ज्यांचा सत्कार मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळे त्याच्यावर काम करणारी जी समिती होती त्या समितीचे सदस्य असलेले डॉक्टर सदानंद मोरेजी ज्ञानेश्वर मुळेजी रवींद्र शोभणेजी श्रीमती उषाताई तांबे श्री लक्ष्मीकांत देशमुख श्री मिलिंदजी महाजन श्री संजयजी नाहर श्री राजा दीक्षित या ठिकाणी उपस्थित भीमराव अण्णा तापकीर सिद्धार्थजी शिरोळे वेदमणी तिवारी बापूसाहेब पठारे सुरेशजी गोसावी राजेशजी पांडे अविनाशजी आगलावे या विभागाच्या अप्पर मुख्य सचिव श्रीमती मनीषा म्हैसकर या ठिकाणी उपस्थित जिल्हाधिकारी मनपा आयुक्त सर्व ज्येष्ठ अधिकारी आणि महाराष्ट्रातून भारतातून आणि जगभरातून आलेल्या माझ्या वैश्विक मराठी भगिनी आणि बंधूंनो आज तिसऱ्या विश्व मराठी संमेलनामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करताना मला अतिशय आनंद होतो आहे आणि विशेषतः माय मराठीवर प्रेम करणारे आणि परदेशातनं जे लोक या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं विशेष स्वागत आणि अभिनंदन या निमित्ताने मी करतो मी उदयजी तुमचे आभार मानतो की तुम्ही विश्व मराठी संमेलनाला मुंबईतून पुण्यामध्ये आणलं पुणं जे विद्येचं माहेरघर आहे जी आपली सांस्कृतिक राजधानी आहे आणि माझ्यासारख्या नागपुरी माणसाला तर पुण्याची मराठी म्हणजे प्रमाण मराठी आहे त्यामुळे प्रमाण मराठीच्या माहेर घरी या ठिकाणी विश्व मराठी संमेलन होत आहे ही खरोखर आपल्या सगळ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि त्याच वेळी ज्याचा उल्लेख सर्व पूर्व वक्त्यांनी केला मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतरच हे पहिलं संमेलन आहे याचा आपल्या सर्वांना आनंद आहे आणि म्हणून मी देखील त्यानिमित्ताने माननीय देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांचे मनापासून आभार मानतो खरं म्हणजे अभिजात मराठी हीच संकल्पना देखील या संमेलनाची आपण या ठिकाणी घेतलेली आहे आणि आज या निमित्ताने आपण मधु मंगेश कर्णिकजींचा देखील सत्कार केलेला आहे भारत सरकारनेही त्यांना पद्मश्री यापूर्वीच दिलेली आहे कथा कादंबरी ललित कविता नाटक चरित्र आत्मचरित्र सगळ्या गोष्टी साहित्याचे सर्व प्रकार ज्या व्यक्तीने निर्माण केले असं सृजनशील व्यक्तिमत्व चौथ्या सा वर्षी साहित्याची निर्मिती सुरू केली आणि आता नाबाद त्र्याण्णव आहेत अशा प्रकारचे मधुमंगेश कर्णिक हे खऱ्या अर्थानं आमच्या मराठीला समृद्ध करणारे आहेत आणि म्हणून त्यांचा सत्कार करताना खरोखर मला असं वाटतं की आपल्या सर्वांना अतिशय आनंद या ठिकाणी होतो आज मला याही गोष्टीचा आनंद आहे की जे कवीसंमेलन इथे होणार आहे त्यात आपल्या बेळगाव निपाणीहून देखील आमचे मराठी कवी या ठिकाणी काव्य पाठ करण्याकरता येणार आहेत त्यामुळे आपली जी भावना आहे मराठी माणसाच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याची ती भावना निश्चितपणे यातनं एक प्रकारे आपल्या समोर येते आहे आणि आज यासोबत आपल्या बालगंधर्व मध्ये सागरा प्राण तळमळला हा कार्यक्रम देखील होणार आहे खरं म्हणजे जेव्हा आपण मराठीचा विचार करतो त्यावेळी स्वातंत्र्यवीर सावरकरांशिवाय मराठीचा विचार आपण करू शकत नाही कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांनी या माय मराठीला जी शब्दांची माया दिली जो शब्दकोश त्यांनी दिला जो शब्दांचा खजिना त्यांनी दिला त्यामुळे निश्चितपणे मला असं वाटतं की हा कार्यक्रम देखील अतिशय चांगला आणि महत्वपूर्ण अशा प्रकारचा कार्यक्रम आहे कालच दिल्लीमध्ये होणाऱ्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं कार्यालयाचं उद्घाटन मी केलं आणि स्वातंत्र्याच्या नंतर तर साहित्य संमेलन झालं पण महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर पहिल्यांदा दिल्लीला अखिल भारतीय साहित्य संमेलन होत आहे ही देखील मला असं वाटतं अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि त्याच देखील उद्घाटन काल करण्याची संधी मिळाली आणि आज आता या ठिकाणी उद्घाटना करता मी आलो मला असं वाटतं की अतिशय भाग्यवान मी या ठिकाणी स्वतःला समजतो खर तर मगाशी उदय जी सांगत होते की काही ना काही लोकांनी वाद तयार केला काही कोणी प्रश्न उपस्थित केले तर उदयजी तुम्हाला मी सांगू इच्छितो की साहित्य संमेलन असो नाट्य संमेलन असो विश्व मराठी संमेलन असो वाद निर्माण झाला नाही तर ते मराठी संमेलन होऊच शकत नाही वाद निर्माण करणं हा आपला स्थायी भाव आहे कारण आपण संवेदनशील लोक आहोत आपण इमोशनल लोक आहोत त्यामुळे वाद विवाद प्रतिवाद हा झालाच पाहिजे यातनंच खऱ्या अर्थानं मंथन होऊ शकतं आणि हे मी म्हणत नाही एक कुवलय माला नावाचं आठव्या शतकात लिहिलेलं पुस्तक आहे या पुस्तकामध्ये आठव्या शतकात मध्ये मराठी माणसाचे वेगवेगळे गुण आणि काही अवगुण देखील सांगितलेले आहेत आणि त्यातलं एक त्यांनी जो चॅप्टर तयार केलेला आहे तो कलशील अशा प्रकारचं त्यांनी त्या ते ठिकाणी लिहिलेलं आहे आणि मराठी माणसाला कल करायला देखील आवडतो असं आठव्या शतकात त्यांनी लिहून ठेवलेलं आहे त्यामुळे तुम्ही फार काळजी करू नका अशा प्रकारचे संमेलन आपण करत राहायचे कोणी नावं ठेवतं कोणी चांगलं म्हणतं त्यातनंच चांगलं मंथन होतं आणि अजून चांगलं करण्याची शक्ती आणि बुद्धी आपल्याला मिळत असते म्हणून मी तुमचं आणि मराठी भाषा विभागाचं मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही खऱ्या अर्थानं हे संमेलन वैश्विक अशा दर्जाचं या जगाच्या पाठीवर एकही देश असा नाही जिथे माझा मराठी माणूस पोचलेला नाही आम्ही जगभरात कुठेही जातो तर मराठी माणसं आमच्या स्वागताला तिथे असतात जापानला गेलो तिथे स्वागत आला अमेरिकेला गेलो तिथे स्वागत आला डावोस करता ज्युरिसला गेलो रात्रभर प्रवास करून पाचशे पाचशे आठशे आठशे किलोमीटरवरनं आमची मराठी माणसं त्या ठिकाणी स्वागताला होती आणि एका चिमुरड्याने त्या ठिकाणी लाभले हमास भाग्य बोलतो मराठी इतकं सुंदर म्हणून दाखवलं एवढा अभिमान वाटला की आपला मराठी माणूस इतके वर्ष तिकडे गेला तरी देखील माय मराठी त्याच्यापासून दुरावली नाही माय मराठी त्याच्या मनामध्ये आहे आणि ती माय मराठी पुढच्या पिढीला देखील पोचवण्याचं काम तो करतोय हे बघून खरोखर मला असं वाटतं अतिशय मला चांगली भावना त्यानिमित्ताने तयार झाली अर्थात त्यावेळी त्यांनी मी पुन्हा येईन देखील मला म्हंटल हे मी पुन्हा येऊन माझा पिछाच सोडत नाही दादा कुठे गेला की मी पुन्हा येईन पण अलीकडच्या काळात चांगलं म्हणतात मागच्या काळात उपहासाने म्हणायचे शेवटी एखादा शब्द आपल्याला चिपकतो तो, तो काळ आणि वेळ याप्रमाणे त्याचे अर्थ बदलत असतात पण मी तुम्हाला सगळ्यांना म्हणतो की तुम्ही सगळ्यांनी हे ठरवलं पाहिजे की जेव्हा जेव्हा विश्व मराठी संमेलन होईल तेव्हा तेव्हा मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन खरं म्हणजे भाषा ही भावना व्यक्त करण्याचं साधन असतं ते संपर्काचं साधन असतं आणि केवळ अभिव्यक्ती नाही तर अभिव्यक्तीतून सृजन करण्याचं साधन देखील आपली भाषा असते आणि म्हणूनच त्या अर्थानं आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही दर्जा म्हणजे हा दर्जा म्हणजे राजमान्यता मराठी भाषेला अभिजात भाषा ही मराठी भाषा होतीच प्राचीन भाषा ती होतीच परंतु कुठल्याही भाषेला राजमान्यता मिळणं हे देखील महत्वाचं असतं आपल्याला कल्पना आहे की ज्या काळामध्ये मुघलांनी या देशाची राजभाषा फारसी केली होती त्या काळामध्ये छत्रपती शिवरायांनी आज्ञापत्र काढलं आणि या मराठी मुलाची आणि आपल्या साम्राज्याची स्वराज्याची भाषा ही मराठी भाषा केली त्यामुळे मराठी भाषेला राजमान्यता देण्याची सुरुवात या ठिकाणी खऱ्या अर्थानं कोणी केली असेल तर छत्रपती के ती छत्रपती शिवरायांनी केली आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज आपली ही जी मराठी आहे ही मराठी याची पाळ खोलवर गेलेली पाळ आहेत सह्याद्रीच्या कडे पठारावरची मराठी आहे कृष्णा भीमा गोदावरी वैनगंगा तापीच्या तीरावरची आमची मराठी आहे सातपुड्यातची आमची मराठी आहे चंद्रपूर गडचिरोली सारख्या आमच्या आदिवासी भागातली मराठी आहे अजिंठा वेरूळच्या लेण्यातली आमची मराठी आहे किंवा सातशे वीस किलोमीटरचा सा आमचा जो समुद्र किनारा आहे या समुद्र किनाऱ्यावरची आमची मराठी आहे खरं म्हणजे आमची ही जी मराठी आहे ही मराठी काही किलोमीटरवर बदलते पण प्रत्येक ठिकाणी त्याची जी गोडी आहे ती गोडी अविट आहे त्याची गोडी जी आहे ती वाढतच जाते किंबहुना अनेक वेळा मराठीच्या ज्या बोलीभाषा आहेत किंवा वेगवेगळे जे प्रकार तयार झालेले आहेत त्यातलं जे साहित्य आहे त्यातली जी गोडी आहे त्यातलं जे काव्य आहे हे देखील मला असं वाटतं अतिशय वेगळं आणि अतिशय मनाला भावणार अशा प्रकारचं हे काव्य आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे पाहायला मिळतं आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांना या गोष्टीचा अभिमान आहे की आपला जो हा मराठी मुलूक आहे ज्याचा उल्लेख मग अशी अजितदादांनी देखील केला मराठी माणूस हा कधी स्वार्थी राहिला नाही ज्या पानिपतच्या लढाईचा उल्लेख अजितदादांनी केला त्या लढाईमध्ये मराठे गेले होते ते भारताचं रक्षण करण्याकरता गेले होते आपलं साम्राज्य वाढवण्याकरता गेले नव्हते कारण त्यावेळच्या मुघल बादशाहनी सांगितलं होतं विनंती करून पत्र पाठवलं होतं मराठ्यांना की या ठिकाणी जर तुम्ही वाचवायला आला नाहीत तर ही दिल्ली देखील त्या अहमदच्या अब्दालीच्या अफगाणचा भाग होऊन जाईल आणि म्हणून हा मुलूक वाचवण्याकरता केवळ तुमची ताकद आहे तुम्ही त्या ठिकाणी या आणि ज्यावेळेस मराठे तिथे गेले मराठ्यांनी त्या ठिकाणी दिल्ली जिंकली आणि जिंकल्यानंतर अहमदच्या अब्दालीने त्यांना तह तहाचा लखोटा पाठवला आणि तह काय मागितला अहमदच्या अब्दाली म्हणाला की समजा मराठ्यांनी मला पंजाब सिंध आणि मुलतान देऊन टाकला तर उर्वरित संपूर्ण भारत हा मराठ्यांचा आहे अशा प्रकारची मान्यता मी देईल पण मराठ्यांनी सांगितलं चालणार नाही अटकेपर्यंतचा भारत हे आमचं हिंदवी स्वराज्य आहे हे मराठ्यांचं राज्य आहे आणि हा आमचा भारत देश आहे आणि म्हणून त्या पानिपत मध्ये आमचे मराठे लढले ही ताकद ही क्षमता छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्यामध्ये तयार केली होती हा वैश्विक विचार संत ज्ञानेश्वरांनी आम्हाला दिला होता हा वैश्विक विचार आमच्या तुकोबा रायांनी आम्हाला दिला होता तो वैश्विक विचार घेऊन मराठी माणूस हा नेहमी आपल्या जीवनामध्ये जगलेला आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं मराठी माणूस हा जगाच्या पाठीवर कुठेही असला तरी देखील त्या ठिकाणी एक प्रकारे गुणवत्ता आणतो त्या ठिकाणच्या व्यवस्थेमध्ये अधिक चांगलं करण्याचा प्रयत्न करतो त्या ठिकाणी दुधामध्ये साखरेचं सा काम आमचा सा मराठी माणूस करतो आणि म्हणूनच आज मराठी माणसाची कीर्ती ही जगाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये आहे दादांनी देखील त्यातली काही चांगली नावं सांगितली शिंदे साहेबांनी देखील त्यातली अनेक नावं या ठिकाणी आपल्याला सांगितली आणि म्हणून आपण नेहमी म्हणतो संत ज्ञानेश्वरांची विश्वात्मक मराठी असेल तुकोबारायांचे अभंग ज्यांनी मराठीच्या माध्यमातन सामान्य माणसाला जगण्याचा मंत्र दिला संत चोखामळांचा सामाजिक समतेचा नारा देणारी मराठी असेल किंवा संत नामदेव हो एकनाथ महाराज जनाबाई बहिणाबाई यांच्या रचनातून सामान्य माणसाला जगण्याचा जो मिळालेला अधिकार आहे या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोचू शकल्या कारण माय मराठी ही आपल्या सगळ्यांच्या मध्ये एक दुवा म्हणून त्या ठिकाणी काम करत होती लोकमान्य टिळकांनी स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे हा जो काही नारा दिला या नाऱ्याने ज्या प्रकारचं परिवर्तन या देशामध्ये आपण बघितलं किंवा सावरकरांनी या ठिकाणी ज्या प्रकारे क्रांतिकारकांमध्ये एक स्फुरण दिलं दादासाहेब फाळकेंनी ज्या प्रकारे सिनेसृष्टीची निर्माण सिनेसृष्टी निर्माण केली किंवा ज्याचा उल्लेख केला गान कोकळ्या लताताई असतील किंवा सचिन तेंडुलकर असतील ही नावांची जी मांदियाळी आहे ही संपणार नाही हे सगळे आपल्याकरता अभिमानाचे अशा प्रकारचे सगळे लोक आहेत की ज्यांचा ज्यांच्याकडे बघितल्यानंतर मराठी असण्याचा अभिमान हा आपल्या सगळ्यांना येतो आणि म्हणून मला असं वाटतं की हीच जी परंपरा आहे मराठीची ही पुढे नेण्याकरता या विश्व मराठी संमेलनाच्या माध्यमातन जगभरातल्या मराठी माणसाला केवळ आपण साथ घालत नाही आहोत तर त्या मराठी माणसाला मराठी जगवायची आहे मराठी टिकवायची आहे मराठी समृद्ध करायची आहे अशा प्रकारची साध देखील या माध्यमात आपण घालतो अतिशय सुंदर पुस्तकांचं प्रदर्शन आहे अतिशय चांगली पुस्तकं त्या ठिकाणी आहेत प्रत्येकाला आपल्या रुचीप्रमाणे त्या ठिकाणी साहित्य आहे मला असं वाटतं हे मराठी साहित्य जे आहे हे मराठी साहित्य खऱ्या अर्थानं मराठीला जिवंत ठेवणार अशा प्रकारचं साहित्य आहे मराठी रंगभूमी जी आहे आज देशाच्या पाठीवर ज्या रंगभूमींनी खऱ्या अर्थानं नाट्य संस्कृती टिकवली आहे त्याच्यामध्ये पहिलं नाव जर कोणाचं घ्यायचं असेल तर ते आमच्या मराठी रंगभूमीचं आम्हाला घ्यावं लागेल आणि म्हणून हे जे काही सगळं आपल्या मराठी माणसाने जतन करून ठेवलंय संवर्धन करून ठेवलंय ते पुढे नेण्याकरता खऱ्या अर्थानं आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो आज आर्टिफिशियल बोलबाला मी नेहमी तंत्रज्ञान हे एखाद्या घोड्यासारखं असतं तंत्रज्ञानाला घाबरून चालत नाही त्याला नाकारूनही चालत नाही तंत्रज्ञान हे घोड्याप्रमाणे असतं त्याच्यावर मान ठोकून बसायची असते आणि तंत्रज्ञानाचा उपयोग हा आपल्या प्रचार आणि प्रसारासाठी करायचा असतो मला असं वाटतं की मराठीला ज्ञान भाषेमध्ये परिवर्तित करण्याचा प्रयत्न आपण करतोय पण आज ज्यावेळी आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगामध्ये आपण आहोत विचार करा या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगामध्ये जर आपण या ठिकाणी स्मॉल लँग्वेज मॉडेलमध्ये आपल्या सगळ्या साहित्यिकांचं साहित्य टाकलं आणि त्याचं मॉडेल तयार केलं तर विचार करा येणाऱ्या पिढीकरता ज्याप्रमाणे आज आमची पिढी चॅट प्रश्न विचार एकादा प्रश्न विचारते तसा एखादा जर या विचारला तर मधुमंगेश कर्णिकांनी काय लिहिलंय या संदर्भातली सगळी माहिती पण मिळू शकेल आणि त्यांचं जे या ठिकाणी साहित्य आहे ते पण मिळू शकेल आणि म्हणून मी मराठी भाषा विभागाला विनंती करतो की मराठी भाषा विभागाने पहिल्यांदा हा प्रयोग करावा आणि या माध्यमातून आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून मागच्या काळामध्ये आपण वेबसाईट तयार करायचो वेबसाईट वर सर्व साहित्य टाकायचो आता तो जमाना गेला आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जमाना आहे त्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून स्मॉल लँग्वेज मॉडेल तयार करून त्या माध्यमात पुढच्या पिढीकरता आपलं हे अभिजात साहित्य जे आहे हे साहित्य आपल्याला कसं नेता येईल याचा ये देखील प्रयत्न हा आपल्याला निश्चितपणे करावा लागेल आणि त्याचा पुढाकार आमची आमचा मराठी भाषा विभाग घेईल हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो आज खरं म्हणजे अधिक बोलण्याचं कारण नाही मला अतिशय आनंद आहे आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आहोत आणि अजितदादांनी देखील एक या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली आहे की के पुढच्या पाच वर्षातलं एखादं संमेलन हे परदेशात घेतलं पाहिजे या ठिकाणी परदेशातनं आलेले आणि वेगवेगळ्या ठिकाणच्या मराठी मंडळाचे लोक आहेत मला असं वाटतं त्यांच्याशी चर्चा करून कुठलं देश किंवा कुठलं शहर हे सगळ्यांना सोयीचं असेल याचा विचार करून नक्की पाच वर्षामध्ये एक तरी संमेलन एक हे आपण परदेशात घेऊ आणि मराठीचा डंका हा परदेशामध्ये वाचवल्याशिवाय आपण राहणार नाही मी पुन्हा एकदा या ठिकाणी दादांनी ज्याची घोषणा केली आपलं जे इंग्लंडमधलं मराठी मंडळ आहे त्यांना त्या ठिकाणी जागेच्या संदर्भात जी मदत हवी आहे ती मदत निश्चितपणे येत्या पंधरा दिवसामध्ये आम्ही देऊ आणि त्यासोबत दिल्लीतली मराठी शाळा देखील अशाच प्रकारे अव्याहत चालली पाहिजे याकरता जी मदत करायची आहे ती मदतही महाराष्ट्र शासन निश्चितपणे करेल हा विश्वास मी देतो पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आपल्या सर्वांचं अतिशय मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय मराठी